नमस्कार, मी सुनीता. माझ्या किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे उकडलेली अंडी आणि वाटाण्यापासून एकदम नवीन पदार्थ. हा पदार्थ खायला एवढा छान लागतो की तुम्ही याची चवच विसरणार नाही आणि हा पदार्थ तुम्ही कधी कुठे खाल्लासुद्धा नसेल आणि बनवायलासुद्धा खूप कमी वेळ लागतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्ही याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. ही भाजी बनवण्यासाठी इथे मी शिजवलेली चार अंडी घेतली आहेत आणि एक वाटी ताजे वाटाणे घेतले आहेत. आता आपण ही शिजवलेली अंडी साईडला ठेवून देणार आहोत आणि असे एक मिक्सरचे भांडे घेऊन हे वाटाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. हे वाटाणे स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता याची आपल्याला पाणी न घालता जाडसर पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघा, अशी छान जाडसर पेस्ट करून घेतली आहे. आता ही आपण पेस्ट साईडला ठेवून देणार आहोत आणि इथे आपण एक अंडे घेतले आहे. आता हे अंडे किसून घ्यायचे आहे. याचा जास्त लांबट किस करायचा नाही, असा छोटाच किस करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे तुम्ही पाहू शकता, असा छोटा छोटा किस करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने एका अंड्याचा किस करून घेतला आहे. आता गॅसवर कढई तापत ठेवून या कढईमध्ये चार पाच चमचे तेल घालायचे आहे. तेल थोडे जास्तच घालायचे आहे. आपले तेल गरम झाले की उरलेली तीन अंडी या तेलामध्ये घालून घ्यायचे आहेत. अंडे तळताना फुटू नयेत यासाठी काटा चमच्याच्या साहाय्याने याला होल करून घेतली आहेत. आता आपल्याला ही अंडी छान लालसर रंगावर फ्राय करून घ्यायची आहेत. तर बघा, इथे ही अंडी अशी छान फ्राय झाली आहेत. अशी फ्राय करून घेतली म्हणजे ही भाजी खायला खूप छान लागते. आता ही अंडी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहेत. आता याच तेलामध्ये अर्धा चमचा बडीसोप घालायची आहे. बडीसोपमुळे आपली भाजी खूप छान लागते, टेस्ट छान येते आणि पचनही छान होते. पाव चमचा हिंग घालायचा आहे. एक हिरवी मिरची असे तुकडे करून घेतली आहे, ही घालायची आहे. दोन मोठे कांदे असे चिरून घेतले आहेत, ते घालायचे आहेत. आता हा कांदा आपल्याला फुल गॅसवर पाच मिनिट भाजून घ्यायचा आहे. कांद्याला लाल करायचं नाही, फक्त कांदा मऊ होईपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. कांदा पाच मिनिट मऊ होईपर्यंत भाजून झाल्यानंतर एक चमचा आले लसूण पेस्ट घेतली आहे. आता ही आले लसूण पेस्ट दोन मिनिट भाजून घ्यायची आहे. आले लसूण पेस्ट दोन मिनिट भाजून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी पाव चमचा हळद घेतली आहे, पाव चमचा मिरे पावडर घेतली आहे. मिरे पावडरमुळे आपली भाजी खूप छान लागते. अर्धा चमचा जिरे पावडर घेतली आहे, एक चमचा धने पावडर घेतली आहे, एक चमचा गरम मसाला घेतला आहे, दोन चमचे लाल मिरची पावडर घेतली आहे.
एक चमचा मीठ घेतले आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. आता आपल्याला हा मसाला थोडासा मिक्स करून घ्यायचा आहे. दोन मिनिट मसाले छान असे मिक्स करून भाजून झाल्यानंतर दोन मोठे टोमॅटो बारीक पेस्ट करून घेतली आहे. आता ही पेस्ट थोडीशी मिक्स करायची आहे. आता याच्यावर झाकण ठेवून मीडियम गॅसवर दोन मिनिट हा सर्व मसाला भाजून घ्यायचा आहे. म्हणजे टोमॅटोचा कच्चापणा निघून जाईल आणि आपल्या भाजीला सुद्धा छान टेस्ट येईल. पाच मिनिटानंतर आपण झाकण काढून पाहणार आहोत. तर बघा, इथे आपला मसाला छान शिजला आहे आणि टोमॅटोही छान शिजले आहे. अगदी टोमॅटो दिसत सुद्धा नाही आणि या मसाल्याला कलर खूप सुंदर आला आहे, वास सुद्धा खूप सुंदर येत आहे. आता आपण या ठिकाणी आपण जे वाटाणे बारीक करून ठेवले होते ते घालायचे आहेत. आता ही वाटाण्याची पेस्ट घातल्यानंतर ही वाटाण्याची पेस्ट थोडीशी या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता इथे आपली वाटाण्याची पेस्ट वाया जाऊ नये म्हणून मिक्सरच्या भांड्यात एक अर्धा ग्लास पाणी घातले आहे. तर असे थोडेसे पाणी घालायचे आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तर बघा फ्रेंड्स, तुम्हाला माझी एक विनंती आहे, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक जरूर करा. मिक्स करून झाल्यानंतर आता पुन्हा याच्यावर झाकण ठेवून मध्यम गॅसवर सात ते आठ मिनिटासाठी आपल्याला हे वाटाणे शिजवून घ्यायचे आहेत. म्हणजेच आपल्या भाजीला टेस्ट छान येईल. पण मधून अधून चेक करत राहायचं आहे, नाहीतर मसाला खाली करपू शकतो. तर आता आपले सात ते आठ मिनिट झालेले आहेत. आपण झाकण काढून पाहणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता, खूप सुंदर असा आपला हा मसाला भाजला गेला आहे आणि याच्यातून खूप सुंदर वास येत आहे. अगदी या भाजीपुढे ढाब्यावरची पनीरची भाजी सुद्धा फिक्की पडेल एवढा सुंदर याच्यातून वास येत आहे. आणि खरंच फ्रेंड, तुम्ही एकदा ही भाजी बनवून बघा. बाजारामध्ये वाटाण्याच्या शेंगा भरपूर आहेत, असे ताज्या ताज्या वाटाण्याची आणि अंड्याची ही भाजी खरंच बनवून बघा. तुम्ही यापुढे मटण मासेसुद्धा खायला विसरून जाल आणि नेहमी नेहमी हीच भाजी बनवून खाल. तर आता आपण फ्राय करून ठेवलेली अंडी घालायची आहेत आणि किसून ठेवलेले अंडेसुद्धा घालून घ्यायचे आहे. आणि आता गॅसची फ्लेम स्लो करूनच आपल्याला हे अंडे आणि मसाले छान असे परतून परतून घ्यायचे आहेत. जेवढे तुम्ही छान असे परतून घ्याल तेवढीच आपली ही भाजी खूप सुंदर लागते आणि चवसुद्धा खूप छान येते. दोन मिनिट ही भाजी परतून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दोन दोन मिनिटानंतर हा सर्व अंडे आणि मसाला हलवून घ्यायचा आहे. म्हणजे कढईच्या बुडाला लागणार नाही असे हे सात आठ मिनिटे आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहे. म्हणजेच आपल्या अंड्यामध्ये हा सर्व मसाला छान मुरेल. सात ते आठ मिनिट झालेले आहेत.
आणि तुम्ही पाहू शकता इथे मी दोन तीन वेळा झाकण काढून याला छान असं परतून घेतलं होतं. आता हा मसाला छान परतून झाला आहे, याचा खूप छान वास येत आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही याला असेही खाऊ शकता, पण आपण भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत हे खाणार आहोत, त्यामुळे इथे मी पाणी घालणार आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल तेवढे तुम्ही पाणी घाला. तर इथे मी एक ग्लासभर पाणी घातले आहे. आता हे छान सर्व असे मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्हाला खरंच मी पुन्हा एकदा सांगते की तुम्ही ही भाजी नक्की बनवून बघा. ही भाजी तुम्ही कुठे कधी खाल्लीसुद्धा नसेल आणि कधी पाहिलीसुद्धा नसेल, पण ही भाजी एवढी सुंदर लागते की तुम्ही याची चव विसरणार नाही आणि पुन्हा पुन्हा ही भाजी बनवून खाल. आता पुन्हा झाकण ठेवून मीडियम गॅसवर पाच ते सहा मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची आहे. सात आठ मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला किती सुंदर कलर आला आहे, खूप सुंदर वास येत आहे. आणि तुम्ही कधी ही भाजी खाल्लीसुद्धा नसेल आणि पाहिलीसुद्धा नसेल, जर खाल्ली असेल आणि पाहिली असेल तर कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा तयार झाली आहे आपली मस्त चमचमीत अप्रतिम चवीची अंड्या मटणाला सुद्धा मागे टाकणारी अंड्याची आणि वाटाण्याची भाजी खूप सुंदर लागते. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि या भाजीवर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आणि आता कोथिंबीर मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा याच्यावर दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचे आहे आणि नंतरच आपण ही भाजी खायला घ्यायची आहे, म्हणजे कोथिंबीरीचा फ्लेवर या भाजीत छान उतरतो. तर ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भातासोबत, भाकरीसोबतही खाऊ शकता. एवढी भन्नाट ही भाजी लागते की याची चव तुम्ही विसरणारच नाही. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.